तर नमस्कार मित्रांनो, आज आपण मोशी येथे पुण्यात आहे आणि आपला जो किसान क्राफ्ट कंपनीचा जो स्टॉल आहे त्या स्टॉलवरती बऱ्याच तुम्हाला वस्तू ज्या शॉपवरती पाहायला भेटत नाही तिथं तुम्हाला आज स्टॉलवरती पाहायला भेटतील. तसेच हा स्ट्रबल मोर असेल, परत आपल्याला पोर्टेबल कुठं शेतकऱ्यांना समजा कुठं वाहतुकीचं काय असेल कॅरेट वगैरे वाहायसाठी तर अशा प्रकारचे छोट्या मशिनरी घेऊ शकता. आणि याच प्रकारचे 350D हे मॉडेल आहे, जे आलं अद्रकीला वगैरे माती लावण्यासाठी वापरलं जातं. आणि हे 406D याच्यामध्ये हे 13 HPचं आहे आणि आपल्याकडे 9 HP 11 HP असे 2-3 ह्याच्यामध्ये व्हरायटी आहेत. आता याचमध्ये आपले काही कस्टमर आहेत, पूर्ण मशनी बघू शकताय, आतमध्ये पण जाणार आहे आणि तुम्हाला सर्व लहान सहान वस्तू सांगणार आहे. तर यामध्ये <clears throat> diesel water pump आहे, इंजिन STP set आहे, मोटर STP set आहे, वॉटर पंप आहे. त्यानंतर लहान मोठ्या STP set आहेत, इंजिनचे सेट आहेत. त्यानंतर STP attach engine, म्हणजे कुठेही बेल्टचा प्रकार नाही, त्या प्रकारचे पण काही STPचे सेट आहेत. ह्या वस्तू तुम्हाला सगळीकडेच पाहायला भेटणार नाहीत, कारण का ह्या वेगवेगळ्या वस्तू आहेत त्या एकाच ठिकाणी ठेवता येत नाहीत. त्या तुम्हाला आज प्रदर्शनामध्ये सर्व बघता येतील. व्यवस्थित व्हिडिओ पूर्ण बघा, पूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतर सर्व तुम्हाला माहिती भेटेल. आणि अधिकची जर तुम्हाला एखादी वस्तू पसंत पडली तर त्याचा स्क्रीनशॉट काढून तुम्ही त्याच्याविषयी माहिती विचारू शकता, तुम्हाला त्याची माहिती दिली जाईल. त्यानंतर अर्थअगर असेल, अर्थअगरमध्ये पण भरपूर प्रकार आहेत आपल्याकडे. अर्थअगरचे बीट असतील, त्यानंतर 100 cc engine आहे, मोटर आहे, पाण्याची वॉटर पंप आहे, मडपंप सुद्धा आहेत. 708, 768 पाठीवरचे पंप आहेत, शिकारी पंप काही ठिकाणी याला म्हणतात. आता या ठिकाणी STPची पूर्ण लाईन आहे. स्प्रेअर आहे, जो आपण काही शेतकरी बास्केट स्प्रेअर पण म्हणतात त्याला, ते बास्केट स्प्रेअर आहे किंवा इंजेक्टर आहे. त्यामध्ये 22 नंबरपासून STP आहे, ते 80 LPM पर्यंत मोठे मोठे STP आहेत. ज्या तुम्हाला रेंजचा पाहिजे त्या रेंजचा तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर जे जनावरांना आपण धूर म्हणतो, म्हणजे मच्छर वगैरे जास्त तयार होतात त्या ठिकाणी धूर मारायची मशीन वापरू शकता. ही मोठी मशीन आहे त्यातलीच. त्यानंतर हे ब्लेड आहेत पूर्ण. त्यानंतर लहान सहान बॅटरीचे पंप आहेत, हँडलचे पंप आहेत. ज्या प्रकारे काही मशीन आहे तुम्ही व्हिडिओ पण त्याचे पूर्ण बघितले.
पंढरपूरवाले का हो?
हो हो, नमस्कार.
अहो ते तुमचं ते व्हिडिओ काढून बघून बघून कंटाळलो की मी.
होय, कुठलं गाव आपलं?
खायला येड तर लागू नाही कारण नसताना.
आपलं गाव सांगा की आपलं गाव.
हं? माझं वीट करमाळा.
करमाळा जवळ आहे ना पंढरपूर पासून?
हं.
हो,
हा, पंढरपूरपासून जवळ आहे, पण मी राहतो पुण्यामध्ये.
बरं बरं बरं.
पण मी सतत तुमच्या व्हिडिओ बघतो.
हो,
हं?
आणि तुमचं बरंचसं साहित्य पॉवर टेलर बरोबर तुम्ही देता.
2 मिनिटं.
ट्रॅक्टर बी आहे छोटा किसान का काय.
कसे वाटते तो आपले व्हिडिओ?
छान व्हिडिओ वाटतात आणि मार्गदर्शक असतात.
होय, म्हणजे फायद्याचा आहे का आपल्याला
खूप फायद्याचा आहे शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून.
शेतकऱ्यांना? म्हणजे आधुनिकतेकडे शेतकरी वळायला लागला, त्या दृष्टिकोनातून आता या मशिनीची गरज पडते मला.
हो हो हो. आणि तुमचं ते एका ट्रॅक्टरवर एक
हो, ट्रॅक्टर फ्री आहे.
ट्रॅक्टर फ्री, ती सुद्धा ॲड खूप छान वाटली.
हो, ती एक ऑफर, ती एक ऑफर छान वाटते.
हो.
आपलं काय नाव?
गोडके पाटील, लातूर.
लातूरचं आहे का आपण? हा, व्हिडिओ बघता नेहमी?
नेहमी बघतोय आम्ही व्हिडिओ, पण ते मला काय म्हणायचे, असं छोटं मिळेल का सर्व?
बरोबर. होय, भेटून जाईल की. तुम्हाला पूर्ण 2 मिनिटाचा व्हिडिओ झाल्यानंतर पूर्ण माहिती मी देतो. तर मित्रांनो, 2 मिनिटांमध्ये आपण आता ह्याच्या पूर्ण इंजिनची माहिती घेऊया, एक 2 मिनिटं. तर यामध्ये 170, 167, 68चे इंजिन आहेत. त्यानंतर चेनसॉ म्हणजे बॅटरीवर, लाईटवरचे असतील, अगदी इंजिनवरचे असतील. त्यानंतर डस्टर पंप आहेत. त्यानंतर सॉ कटर आहेत आणि 100 cc engine. त्यानंतर 4 स्ट्रोक, 2 स्ट्रोक आणि अदर प्रकार आहेत, आपण ते पण पाहणार आहे. चेन सॉ तो म्हणजे झाडं कटिंग करायचं आहे. <clears throat> हो, आता यामध्ये आणखीन काही नवीन मॉडेल आलेत. समजा आता हे वेल्डिंग मशीन असेल, त्यामध्ये समजा कटर असेल, कार वॉशर असेल मोठ्या मॉडेलमध्ये, असे भरपूर प्रकार आहेत.
हा हा हा
तुम्हाला जर व्हिडिओमध्ये एखादा प्रकार आवडला तर त्याचा स्क्रीनशॉट काढा, त्याची पूर्ण माहिती मी तुम्हाला देईन. आणि धावत्या वेळेमध्ये तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ दाखवतो आणि पुढे एकदा पूर्ण मशीनचे एकदा फोटो काढून घे
आहे का नाही ते छोटं कटर दाखवा ना हातात असं इथं नाही, एखादा फोटो जर दाखवा त्याचा.
शोरूमला. आता सध्या दाखवायला नाही इथं.
हां,
छोटा कटर आहे का आपल्याकडं? नाही ना आता? हो, पंढरपूर.
बॅटरी दाखवा.
तुमचं काय आहे मग?
हा, स्टॉल आपला जाईल.
तुमचं काय आहे?
हे भाई, मशीन
नेट चालतंय तुमचं?
नाही, कोणाच कॉल लागत नाही, नेट चालत.
चालू.
पण ती आता सध्या कसं आहे, किमती काय इथं लावल्या नाहीत. तुम्हाला जी मशीन आवडते त्याचा फक्त फोटो काढून घ्या, त्या मशीनचं तुम्हाला व्हॉट्सअपला टाकलं. तर याच्यामध्ये मित्रांनो बघूया. तर त्यानंतर 406D 13 HP पासून आपण सुरुवात करतोय. त्यानंतर हे इथं HP बघून सांगतो तुम्हाला.
हा 400D म्हणजे 9 HP मध्ये येतो. सेंटर रोटर आहे, म्हणजे बाग कुदळण्यासाठी वीट भट्टीला वगैरे तो जास्त वापरला जातो. ह्यानंतर हा आपण सेंटर रोटर आहे, 178 पिस्टन म्हणजे 7.5 HPचं इंजिन आहे. तर यानंतर हा सेंटर रोटर आहे, आपल्याला वीट भट्टीला किंवा बाग कुदळण्याला पण हा वापरू शकता. आणि आदर दोन बैलाची छोटी छोटी कामं हे पण करतोय. त्यानंतर हे त्याच्यापेक्षा छोटंसं मॉडेल आहे. हे पेट्रोल सॉरी डिझेल आहे, 173 मध्ये येतं. तर त्याच्यापेक्षा छोटंसं अजून, तर सेंटर रोटरीमधलाच प्रकार आहे. जसं ज्याला मशीन पाहिजे, एक मोठ्या लाईनपासून अशी छोटी छोटी लाईन होत आले तर 5 HP, 7 HP, 5 HP पर्यंत अशी छोटी लाईन आहे. तर ह्याच्याही पेक्षा अजून लहान वस्तू आहेत भरपूर आपल्याकडे. आणि आता नवीन कडबा कटर वगैरे बघू शकता आपण, तिथं नवीन कडबा कटर आहे. आणि ही किसान क्राफ्टची रिपर मशीन आहे. ही पेट्रोलमध्ये येते आणि 7 HPच्या याला सबसिडी पण आहे आणि टेस्ट रिपोर्ट पण आहे. ज्या शेतकऱ्यांना कोणाला सोयाबीन कटिंगसाठी वगैरे वापरायचे आहे त्या शेतकऱ्यांनी सोयाबीनसाठी अशी घेऊ शकता. चाप कटर आहे, याचा पण टेस्ट रिपोर्ट आहे. शिवाय अजून काय एखाद्या मशीनविषयी माहिती सांगायची माझ्याकडून राहून गेली असेल तर तुम्ही नक्की सांगा, मी तुम्हाला त्याच्याविषयी पूर्ण माहितीचा व्हिडिओ बनवू. धन्यवाद. रामकृष्ण हरी.